ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Massajog गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज राज्यात प्रचंड मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. आरोपींनी क्रौर्याच्या सगळ्या सीमा ओलांडल्या. या प्रकरणी तपासासाठी राज्य सरकारने एस I T आणि सी I डीची स्थापना देखील केली होती. शनिवारी या प्रकरणात सी I डीने अठराशे पानी आरोपपत्र दाखल केलं आहे आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा देखील दिला आहे. पाहूयात याबद्दल सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
कोणत्या चुकांमुळे गेला सरपंच संतोष देशमुख यांचा बळी? वाल्मिक कराडने तपास कसा लांबवला? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन अपडेट समोर येत आहेत. या हत्या प्रकरणात मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागला. आरोपींनी संतोष देशमुखांचा छळ करत असताना एक ग्रुप व्हिडिओ कॉल केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. संतोष देशमुखांचा छळ मारेकऱ्यांनी मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर लाईव्ह व्हिडिओद्वारे दाखवला. एकदा नाही तर तब्बल चार वेळा आरोपींनी व्हिडिओ कॉल केला असल्याचं समोर आलं. मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल करणारा फरार आरोपी कृष्णा आंधळेच आहे. कृष्णा आंधळेने चार वेळा व्हिडिओ कॉल केला अशी माहिती समोर आली. दरम्यान कोणत्या चुकांमुळे सरपंच संतोष देशमुख यांचा बळी गेला, कुठे काय उशीर झाला, जाणून घेऊया सविस्तर. वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांनी अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्यांदा खंडणी मागितली. तेव्हाच तक्रार दिली असती तर सहा डिसेंबरला मस्साजोगमधील कंपनीच्या कार्यालयामध्ये गोंधळ झाला नसता. तेव्हा पोलिसांनी आरोपींवर कठोर कारवाईचा बडगा न उगारता त्यांच्यासोबत चहापान केलं. तेव्हाच पोलिसांनी कारवाई केली असती तर आजचा दिवस वेगळा असता. कराडचे नाव गुन्ह्यात येण्यासाठीही तब्बल छत्तीस दिवसांचा कालावधी लागला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठीही सरकारने त्र्याहत्तर दिवस उशीर केला. विष्णू चाटे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अवादाचे अधिकारी सुनील शिंदे यांना कॉल केला. चाटेच्या मोबाईलवरून कराड बोलला. त्याच त्याच दिवशी सुदर्शन घुलेने कार्यालयात जाऊन खंडणी मागितली, परंतु शिंदे यांनी नकार दिला. त्यानंतर सहा डिसेंबरला घुलेसह त्याची टोळी मस्साजोगला गेली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सरपंच देशमुख यांना बोलावलं. खंडणीला आडवा आल्यानेच या गँगने ही हत्या केल्याचं सीआयडीच्या दोषारोप पत्रातून समोर आलं. काय उशीर झाला तर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्यांदा खंडणी मागितली होती. तेव्हा अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिली नाही.
त्यानंतर सहा डिसेंबरला मस्साजोगमध्ये भांडण झाल्यानंतर पोलिसांनी ॲट्रॉसिटी कलम लावले नव्हते. नऊ डिसेंबरला अपहरण झाल्यानंतर गुन्हा दाखल करून घेण्यास उशीर केला. दहा डिसेंबर या प्रकरणात विष्णू चाटेचं नाव घेण्यास उशीर केला. अकरा डिसेंबर रोजी वाल्मिक कराडसह इतरांवर खंडणीचा गुन्हा उशिराने दाखल केला. एकतीस डिसेंबर वाल्मिक कराड उशिराने सीआयडीला शरण आला. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस उशिराने वाल्मिक कराडचा हत्या प्रकरणात समावेश करण्यात आला आणि त्यानंतर सरतेशेवटी चार मार्च दोन हजार पंचवीसला धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात आला. चाटेने मोबाईल फेकून महत्वाचा पुरावा केला नष्ट. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला फोनवरून त्यांनी खंडणी मागितली. तसेच इतर काही महत्वाचे पुरावे विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये होते. मात्र तो फरार झाला असताना त्याने त्याचा फोन फेकून देत महत्वाचा पुरावा नष्ट केल्याचा दावा सीआयडीने दोषारोप पत्रात केला. मोकारपंथी ग्रुपवर देशमुखांच्या छळाचे लाईव्ह व्हिडिओ. मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर संतोष देशमुख यांच्या छळाचे लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला, अशी धक्कादायक माहिती समोर आली. व्हॉट्सअप ग्रुपवर कॉल करणारा आरोपी हा फरार फरार आरोपी कृष्णा आंधळे हाच आहे. कृष्णा आंधळे याने चार वेळा मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला. मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुप देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचा होता. याच व्हॉट्सअप ग्रुपवर कृष्णा आंधळे व्हिडिओ कॉल करत होता. कृष्णा आंधळेने केले मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल. चला त्याची माहिती जाणून घेऊया. पहिला कॉल नऊ डिसेंबर रोजी पाच वाजून चौदा मिनिटं चव्वेचाळीस सेकंदांनी केला होता आणि या कॉलचा कॉल ड्युरेशन होता सतरा सेकंद. दुसरा कॉल पाच वाजून सोळा मिनिट पंचेचाळीस सेकंदांनी, हा देखील सतरा सेकंदाचा कॉल होता. आणि यानंतर तिसरा व्हिडिओ कॉल पाच वाजून एकोणवीस मिनिटांचा, हा कॉल ड्युरेशन होता दोन मिनिटं तीन सेकंद. चौथा व्हिडिओ कॉल पाच वाजून सव्वीस मिनिटे वीस सेकंदांनी केला गेला आणि याचा कार्यकाल होता दोन मिनिटं चव्वेचाळीस सेकंद.